जळकोटे फंक्शन हॉल जवळ कार व क्रूझर जीपची धडक, सुदैवाने जीवितहानी टळली. कार व क्रूझर जीपचे मोठे नुकसान, रेतीच्या ढिगाऱ्यामुळे घडला अपघात. उदगीर शहरातील जळकोटे फंक्शन हॉल जवळ कार व क्रूझर जीपचा अपघात झाल्याची घटना बावीस जून रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की उदगीर शहरातील जळकोटे फंक्शन हॉल जवळ जळकोट रोड उदगीर येथे एम एच बेचाळीस बी सतरा पंचवीस या क्रमांकाच्या कारला एम एच पंचवीस आर तेरा शून्य सहा या क्रमांकाच्या क्रूझर जीप चालकाने समोरून धडक दिली व क्रूझर जीप रस्त्याच्या खाली उतरली. या अपघाताची माहिती प्रत्यक्षदर्शींनी पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाची पाहणी केली. क्रूझर जीप चालक व कार चालक हे किरकोळ जखमी झाले असून उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. घटनास्थळी मात्र लोकांनी गर्दी केली होती. रस्त्यावरच वाळूचा ढिगारा टाकल्यामुळे हा अपघात झाल्याची चर्चा नागरिकांमधून होत आहे.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.